नमस्कार, आपण पाहत आहात शिरूर वार्ता. आज मी तुम्हाला शिरूर तालुक्याविषयी काही महत्त्वाची जी दुर्मिळ अशी माहिती आहे आणि आपल्या संग्रही ठेवावी अशी माहिती, संशोधनातून पुढे आलेली माहिती देऊन या ठिकाणी आपलं इतर वेळेस सगळं शोधण्यामध्ये बराच वेळ जातो आणि प्र सामान्य व्यक्तीला ते शोधता येत नाही, परंतु ते लोकांना उपलब्ध व्हाय व्हावं पाहायला, वाचायला, ऐकायला, यासाठी शिरूरचा इतिहास, पुरातत्व, संस्कृती आणि आधुनिक बदल यांचा एक छोटा आढावा घेण्याचा आपण प्रयत्न या भागामध्ये करणार आहोत. शिरूर याला लोक घोडनदी म्हणूनही ओळखतात. हा तालुका केवळ भौगोलिकदृष्ट्या महत्त्वाचा नाही, तर ऐतिहासिक आणि औद्योगिकदृष्ट्याही वेगळा आहे. शिरूर आणि त्याच्या शेजारील गावांमध्ये सापडलेल्या शिलालेखांमुळे या प्रदेशाचे प्राचीन मध्ययुगीनकालीन संबंध उजेडात आलेले आहेत. पुणे जिल्ह्यातील मंदिरांमधील शिलालेखांवरील अभ्यास असे सांगतो की या भागात आठव्या शतकापासून राजकीय व सांस्कृतिक नाते होते, संबंध होते, अस्तित्व होतं. काही शिलालेख राष्ट्रकुल राष्ट्रकूट आणि त्यानंतरच्या दौऱ्यांशी संबंधित आहेत. अशा शिलालेखांचा अभ्यास स्थानिक स्थापत्य, देवपूजा पद्धती, सामाजिक आर्थिक परिस्थिती समजून घेण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. मध्ययुगात मराठेशाही, यदुवंश आणि पुढे स्थानिक आदिवासी आणि सामंतशाही धोरणांचा या भूमीवर प्रभाव पडला. तो जगभरच होता. मध्ययुगीन काल कालखंड जो आहे हा सामंतवादी सरंजामशाहीचा कालखंड होता. त्यापुढे नंतर युरोपमध्ये क्रांती झाल्यानंतर आधुनिक औद्योगिक आणि तंत्रज्ञानाच्या विकासामुळं एक नवीन कालखंड निर्माण झाला आणि सरंजामशाही जवळजवळ संपुष्टात आली. तिची जागा भांडवलशाहीने घेतली. हे पुढं घडले. तर या काळात छोटे किल्ले, गावठी किल्ले आणि स्थानिक मंदिर संकुलांची निर्मिती शिरूर तालुक्यात झालेली आहे. उदाहरण सांगायचे म्हणले तर शिरूर तालुक्यातल्या कवठे येमाई यासारख्या गावांमध्ये गावामध्ये त्याचे किल्ले स्थानिक शासकांच्या संरक्षणामध्ये होते. हे आजही किल्ले आहेत, पडझड झालेल्या अवस्थेमध्ये हे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. वाडे आहेत. तसंच या काळातील जी स्थापत्यशैली असेल, धार्मिक स्थानिक परंपरा होत्या, त्या आजही कवठे येमाईसारख्या गावामध्ये जतून जतन करून ठेवल्या गेलेल्या आहेत. हे फार महत्त्वाचं आणि पाहण्यासारखं असं आहे. शिरूर परिसरातील रामलिंग मंदिर, दत्त, गणेश इत्यादी स्थानिक देवदेव देवतांच्या अनेक मंदिरांमुळे धार्मिक या ठिकाणी बराच प्रभाव आहे. रामलिंगसारखे ऐतिहासिक मंदिर आणि स्थानिक वार्षिक उत्सव, यात्रा आणि पारंपरिक पूजा ही गावजीवनाची गरज बनून राहिली. आजही ती तशीच्या तशी अस्तित्वात आहे. लोककला, संगीतांमधील परंपरा, स्थानिक देवतांच्या सणांमुळे शिरूरची संस्कृती जिवंत राहिलेली आहे. नैसर्गिक व ग्रामीण वैशिष्ट्ये पाहता शिरूर तालुक्यातील एक असे गाव आहे की ज्या ठिकाणी ओरिजिनल असा नैसर्गिक निसर्ग आहे. ते गाव Morachi Chincholi म्हणून आहे. हे प्रसिद्ध आहे. या ठिकाणी पक्षीविहार स्थानही आहे. यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातून, देशातून, परदेशातून पर्यटक आणि कुटुंबे येऊन भेट देत असतात, पाहत असतात. त्या ठिकाणी मुक्काम करण्यासाठी विशिष्ट पद्धतीने अशी अगदी झाडावर असं एक छोटंसं घर बनवलेलं असतं. त्या ठिकाणी मुक्काम करता येतो. त्या ठिकाणी मोर येतात, मोर पाहता येतात. इतर बऱ्याचशा गोष्टी त्या ठिकाणी बनवण्यात आलेल्या आहेत. तसेच तालुक्यातील काही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे भौगोलिक खड्डे किंवा पाणथळ भाग दिसतात, जे नैसर्गिक अभ्यासासाठी फार उपयुक्त आणि दुर्मिळ असे आहेत. याचं उदाहरण आहे टाकळी हाजी येथे कुंड कुंड बनलेले आहेत, ज्याला आत्ता मराठी भाषेमध्ये कुंड म्हणतात. तर हे कुंड इतक्या अद्वितीय अशा पद्धतीने बनले गेलेले आहेत की त्या निसर्गात नैसर्गिक आश्चर्य मानावं अशा पद्धतीने बनलेले आहेत. आणि या ठिकाणी अगदी भेट देऊन पाहण्यासारखे हे टाकळी हाजीच्या परिसरामध्ये हे कुंड आपल्याला पाहायला मिळतात. अगदी भौगोलिक आश्चर्याचा एक नमुना म्हणून अभ्यासक त्या ठिकाणी भेट देत असतात आणि त्याचं काही कोडं आहे ते उलगडण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्या बाबतीत अनेक कथा आहेत, देवी देवतांच्या वगैरे कथा त्याच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत.
भूगोलाचे अभ्यासक ते भौगोलिक रचना म्हण असं आहे असं म्हणतात वगैरे वगैरे गोष्टी अशा बऱ्याचशा आणि आणखीन संशोधन या ठिकाणी करण्यासारखी परिस्थिती मोठ्या प्रमाणामध्ये आहे. उद्योग आणि पायाभूत सुविधांच्या बाबतीत शिरूर तालुका गेल्या दोन तीन दशकांपासून औद्योगिकदृष्ट्या झपाट्याने वाढलेला आहे. Shirur M I D C परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्लांट्स आणि उत्पादन संस्था निर्माण झालेल्या आहेत. त्यामुळे स्थानिक तरुणांना आणि राज्यातील आणि परराज्यातील तरुणांना रोजगार, गुंतवणूकदारांना गुंतवणूक, देशी परदेशी कंपन्यांना गुंतवणूक आणि शहरीकरणाची प्रक्रिया या ठिकाणी गतिमान झाली. तसेच पुणे नागपूर महामार्ग, पुणे अहमदनगर मार्ग आणि प्रस्तावित Shirur Pune Shirur elevated corridor यांसारख्या पायाभूत योजनांमुळे पुढील काळात वाहतूक आणि व्यापाराच्या दृष्टीने अनेक सकारात्मक आणि व्यापक बदल होण्याची शक्यता ही आहे. शिरूर तालुक्याच्या एकूण लोकसंख्येच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार शिरूर तालुक्यात तीन पॉईंट आठ लाख लोकांचे घर आहे. हे आकडे आजच्या डेटाशी तुलनात्मक आहेत की नाही हे तपासणे आवश्यक आहे. नव्याने जनगणना अद्याप अलीकडच्या काळामध्ये झालेली नाही, त्यामुळे यासाठी आणखीन माहिती ही तशा पद्धतीने जनगणना झाल्यानंतर मिळू शकेल. शहरीकरण आणि उद्योगवाढीमुळे लोकसंख्येची घनता आणि कार्यब बलामध्ये बदल झाले आहेत हे सुद्धा या ठिकाणी नमूद करावं लागेल. या पद्धतीने आपण हा श थोडक्यामध्ये शिरूर शहराचा, शिरूर तालुक्याच्या बाबतीत आपण पाहत आहोत. या ठिकाणी आणखीन सांस्कृतिकदृष्ट्या, राजकीयदृष्ट्या आणि पुरातत्वशास्त्रीयदृष्ट्या देखील अशी काही आणखीन महत्त्वाचे ठिकाणं आहेत. उदाहरणार्थ पाबळ. पाबळमध्ये बाजीरावाची मस्तानी म्हणून जी एक लाडकी अशी पत्नी होती म्हणा, किंवा त्यावेळेस अनेक पत्नी असायच्या, त्यापैकी एक होती. तिच्या बाबतीत बरंच वादग्रस्त वगैरे घटना ऐतिहासिक आपल्याला ऐकायला मिळतात, पाहायला मिळतात. तर तिचा रहिवास हा पाबळच्या ठिकाणी होता. त्या ठिकाणी त्या प्रकारची गढी आणि तिची स्मृतिचिन्हे वगैरे आपल्याला पाहायला मिळतात. हे गावसुद्धा प्रत्यक्ष जाऊन भेट देऊन पाहण्यासारखं आहे. कोरेगाव भीमा हा एक महत्त्वाचा भाग आहे. कोरेगाव भीमा इथे इंग्रज आणि त्यावेळची पेशवाई यांच्यामध्ये एक मोठा संग्राम झाला. हा अठराशे अठराला झाला. पेशवाईचा तो शेवटचा राजवटीचा शेवटचा असा कालखंड होता आणि त्यावेळेस त्याच्यानंतर पेशवाईचा शेवट झाला. पेशव्यांनी इंग्रजांना सरेंडर केलं आणि इंग्रजांकडून तनखा घेऊन एक पेन्शन सुरू करून ते पुढं उत्तर भारतामध्ये निघून गेले. पुण्याच्या शनिवार वाड्यावर इंग्रजांचा झेंडा हा त्या ठिकाणी रोवला गेला. तिथे एक सामाजिकदृष्ट्या महत्त्वाची असणारी अशी लढाई महाराष्ट्रातले एक दलित समूह, वंचित समूह, तत्कालीन अस्पृश्य समूह म्हणून असलेला महार जातीतील सैनिक ज्यावेळेस त्यावेळेस इंग्रजांच्या सैन्यामध्ये भरती होत असत, एक पेशव्यांच्या सैन्यामध्ये वगैरे असं त्या ठिकाणी जातीभेद, अस्पृश्यता वगैरे अशा अनेक कारणामुळे त्यांची नाराजी होती. आणि इंग्रजांकडून लढताना त्यावेळेस त्यांनी असे सांगितले की आता आमची गुलामगिरी ही नष्ट करण्याची वेळ आलेली आहे, पेशव्यांचा पराभव करण्याची वेळ आलेली आहे, अभी नहीं तो कभी नहीं, अशा पद्धतीने त्यांनी इंग्रज अधिकाऱ्यांना सांगितलं. आणि शेवटी आम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत लढत राहू असं सांगितलं. आणि ही लढाई कोरेगाव भीमाच्या त्या भ- नदीच्या पात्राजवळ अशी रात्रभर चाललेली ऐतिहासिक नोंद आहे. आणि महाभयंकर असा तुंबळ रणसंग्राम या ठिकाणी एका बाजूला पेशव्यांचं सैन्य, दुसऱ्या बाजूला इंग्रजांचं सैन्य, त्यात असणारे आपले महाराष्ट्रीयन माणसं, भारतीय माणसं. बहुसंख्येनं असंच झालेलं आहे की इंग्रजांच्या सैन्यामध्ये अधिकारी इंग्रज असायचे आणि सैनिक इतर प्रशासनातले छोटे अधिकारी, मध्यम अधिकारी हे आपले महाराष्ट्रीयन असायचे, भारतातलेच असायचे. आणि ते नोकरीसाठी म्हणून त्या ठिकाणी जायचे, नोकरी म्हणून काम करायचं आणि आपली ड्युटी पूर्ण करायची. इंग्रजांचे कायदे कडक असत, त्यामुळे कायद्याला ते लोक घाबरत असत. एकदा इंग्रज अधिकाऱ्यांनी ऑर्डर म्हणले की ते ऑर्डर पाळत असत. त्याच पद्धतीने जालियनवाला बागामध्ये जो जनरल डायरने गोळीबार केला होता, त्या गोळीबार करणाऱ्यांमध्ये सुद्धा प्रत्यक्ष जे पोलीस होते ते भारतीयच होते. अधिकारी हा फक्त जनरल डायर हा इंग्रज होता. आपल्याच बांधवांवर गोळ्या आपण कशा चालवायच्या किंवा काय असा कुठल्याही प्रकारचा त्यांना त्यावेळेस ऑप्शन नव्हता. इंग्रज सरकारचे कडक कायदे आणि ऑर्डर म्हणजे ऑर्डर. ऑर्डर आल्यानंतर त्यांनी फायरिंग केलं. हा इतिहास आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि नंतर जनरल डायर हा सुद्धा नंतर त्या ठिकाणी संपवला गेला.
तर अशा पद्धतीने हे एक महत्त्वाचं एक Koregaon Bhima ठिकाण आहे. Vadhu बुद्रुक वगैरे परिसराचा भाग या ठिकाणी अतिशय महत्त्वाची आणि सर्वात महत्त्वाची म्हणावी लागेल अशा पद्धतीने महत्त्वाची घटना आहे, ती म्हणजे छत्रपती संभाजीराजे आणि त्यांचा जे पाठलाग करत होते आणि त्यांना ताब्यात घेण्यासाठी म्हणून महाराष्ट्रामध्ये औरंगजेब आणि त्याचे सरदार हे ठीक ठिकठिकाणी फिरत होते. औरंग औरंगजेब हा दिल्ली सोडून महाराष्ट्रामध्ये मोठा फौजफाटा मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड खजिना घेऊन आलेला होता. तिथून तो इकडं महाराष्ट्रामध्ये येण्याची बरीच कारणे इतिहासकार वगैरे सांगतात, परंतु इथं महाराष्ट्रात आल्यानंतर त्याला सळो की पळो करून असं सोडण्यात आलं मराठा राज्यातून, एम्पायरकडून, आपल्या मराठी राज्याकडून, आणि त्याचं नेतृत्व छत्रपती संभाजीराजे करत होते. तरी पण एकूण खानाची, औरंगजेबाची मोठी फौज असल्याने त्या ठिकाणी चकमकी ह्या चालू होत्या छोट्या मोठ्या, आणि औरंगजेबाचे सैनिक हे आणि सरदार हे छत्रपती संभाजीराजांना शोधण्यासाठी ठिकठिकाणी प्रयत्न करत होते. अशा वेळेस त्यांना काही गुप्त माहिती मिळाली, काही फितूर आपले झाले महाराष्ट्रीयन मराठी माणसं. हा एक शाप आपल्या महाराष्ट्राला आहे. मराठी माणसाने मराठी माणसाची किंमत न करणे हा एक मोठा दुर्गुण आपल्या समाजामध्ये दिसतो. एकमेकांचे पाय मागे ओढणे, विश्वासघात करणे आणि अशा प्रकारची शत्रूला माहिती देणे हे फारच दुःखदायक अशा प्रकारचा स्वभावामध्ये असणारी एक विकृती ही त्या काळामध्ये पण होती आणि आजही आपल्याला दिसते. तर अशा या पद्धतीने छत्रपती संभाजीराजे हे Vadhu बुद्रुकला अगोदर तिकडं रायगड जिल्ह्यामध्ये तिकडं पकडले गेले आणि नंतर वढूच्या इकडं त्यांचा शेवटचा जो अंत झाला तो त्या ठिकाणी झाला आणि तो अतिशय निर्दयी पद्धतीने औरंगजेब याच्या यांच्या याच्या आदेशाने झाला. आणि त्यानंतर त्या ठिकाणी त्यांचे अंत्यसंस्कार वगैरेंच्या बाबतीत महार जातीचे त्या स्थानिक लोक यांचं म्हणणं असं असतं की आम्ही आमच्या परंपरेच्या आमच्या जिल्हा जो अधिकार होता त्याप्रमाणे आम्ही त्यांचा अंत्यसंस्कार केला वगैरे. आणि इतर आणखीन काही मराठ्यांना वाटतं की आम्ही त्यांचा अंत्यसंस्कार केला आणि त्या गावामध्ये शिवले आडनाव म्हणजे शिवले त्यांचे जे देहाचे भाग केलेले होते औरंगजेबाच्या आदेशानुसार त्याला ते शिवले म्हणून महार जातीमध्ये सुद्धा शिवले आडनाव सापडतं, मराठ्यांमध्ये सुद्धा शिवले आडनाव सापडतं. अशा पद्धतीने थोडक्यात Vadhu बुद्रुकची माहिती मी तुम्हाला सांगितली.
तर अशा पद्धतीने आपण यामध्ये थोडक्यात एक आढावा घेतलेला आहे शिरूर तालुक्यातल्या प्राचीन, मध्ययुगीन आणि आधुनिक या सगळ्या परिस्थितीचा. ही माहिती आपल्याला एक सलगपणे वाचता यावी, ऐकता यावी, पाहता यावी आणि त्याचे काही महत्त्वाचे फोटोज, व्हिडिओज याच्यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करून अधिकाधिक त्याची सम व्यवस्थित माहिती आपल्याला एका ठिकाणी एका वेळेस उपलब्ध व्हावी असा प्र विचार माझ्या मनामध्ये आला आणि त्याच्यानंतर मी ही सगळी माहिती गोळा करून त्याच्यावर विचार करून हा एक रिपोर्ट लिहिला आणि तो आपल्याला या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या ठिकाणी मी थांबतो. शिरूर वार्ता यूट्यूब चॅनल आपण पहा, लाईक करा, त्याच्यावर कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे असेच अनेक महत्त्वाचे व्हिडिओज घेऊन मी येणार आहे. धन्यवाद.